हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी थोडं बाहेर जाणार आहे. काय काम आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. आम्ही सगळेच निघालेलो आहोत आणि काय करायला निघालो आहोत ते तुम्हाला पुढे सांगते. खूप महत्त्वाचं काम आहे, खूप दिवस झालं करायचं होतं काम.
सॉरी.
तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर बघा इथे आर्या गौरांगला मस्तपैकी फ्रेंड भेटलेला होता. म्हणजे इथे समोरच माझी एक मैत्रीण आहे, तिचा मुलगा खेळायला आलेला होता. तर त्यांचा लुडो खेळायचं चाललेला आहे आणि खूप मस्ती चाललेली होती. दुपारची क्लिप आहे ही. तर चाललेलं आहे लुडो खेळायचं आणि हे लुडो खेळ जो आहे तो इथेच असतो. हा इथे आल्यानंतर खेळण्यासाठी ठेवलेला, तो नेमका सापडला म्हणून बरं, कारण जे आम्ही बॅगेत आणलेलं ती बॅग तर तुम्हाला माहितीच आहे विसरलेली. तर इथे चाललेलं आहे खेळण्याचं.
आर्या गेली घराकडे, आर्या गेली. काय पडलंय तुझं? चार चार. आपल्या आपल्या. म्हणजे आता मी इथे चौकात, म्हणजे ऐक की, मग एक मी इथे कुठनं टपकलो.
तर बघा त्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो आणि इथे मी धागा बांधलेला होता माझ्या मिनी गंठण जे मी रेग्युलर वापरते ना त्याला. तर म्हणलं तर जेव्हा आपण इकडे येऊ सातारला तेव्हा याचं काम करूया. तर हे काढून दिलं त्यांना काम करण्यासाठी, डाग मारण्यासाठी. आणि मी इथे तोपर्यंत हे माझं होतं लॉंग आपलं साधंच ते घातलेलं होतं मंगळसूत्र. इथे आम्ही बसलेलो होतो बघत त्यांचं काम काय करतायत ते. आणि त्यांनी ते कट केलं, जॉईन केलं, काय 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 केलं. तर सोन्याचा डाग असतो ना तर तो दिला. तर सगळे मिळून माझे साडेतीनशे का ती साडेतीनशे रुपये गेले. तीनशे साठ सांगितलेले, साडेतीनशे रुपये घेतले त्यांनी. आणि छान असं आपलं करून दिलं. तर बघा इथे मागची जी चेन होते ना तीसुद्धा कट झालेली एका बाजूने, तर तीसुद्धा त्यांनी कट करून पुन्हा जॉईन केली. असे सगळे मिळून त्यांनी साडेतीनशे रुपये घेतले. आणि म्हणलं आता बघूया बघू आता किती दिवस टिकतंय. तर पाच वर्ष झाली ते करून, एकोणीस साली केलेलं होतं. त्यामुळे आता ते किती शेवटी ते नाजूक असतं आणि डेली यूज म्हणल्यावरती आपण गरम पाणी वगैरे वापरतो, त्यामुळे ते थोडंसं झीज होतेच त्याची. तर बघा हे झालेलं आहे आणि अजिबात कळून येत नाही आहे कुठे जॉईन केलं आहे आणि काय केलं आहे. तर साखळीलासुद्धा दोन ठिकाणी जॉईन केलेलं आहे त्यांनी.
मी दाखवते ना हे इथे आणि हे इथे हा काळा दिसतो ना डाग, तर तिथे ते दिलेलं आहे त्यांनी, एवढं काही कळून येत नाही. त्यानंतर मस्तपैकी उसाचा रस प्यायचा आहे म्हणून गौरांग मागे लागलेला, तर आर्याला नको होता, तरी पण आता सगळ्यांबरोबर आम्ही घेतला. खास गौरांगसाठी गेलेलो होतो. तर त्या काकू बघा मागच्या कशा व्हिडिओमध्ये बघून हसतायत. आणि इकडे आई बाबा बसलेले आहेत, उसाचा रस पितायत. बाबांचं काही लक्ष नाही आहे, ते रस पिण्यात मग्न आहेत. आणि इकडे मी आहे. तर खूप दिवसाचं काम माझं झालेलं आहे, त्यामुळे मी तर हॅप्पी आहे. त्यानंतर एक प्लाझोसुद्धा घेतली रेग्युलर वापरायला, ते तुम्हाला पुढे जाऊन दाखवते घरी गेल्यावरती. तर मोठं मंगळसूत्र हे मी घातलेलं. आई म्हणलं आता संध्याकाळची वेळ काढू नको, त्यामुळे ते तसंच ठेवलं. तिन्ही सांजेची वेळ होती, त्यामुळं घरी गेल्यानंतर मी काढून ठेवलं. आणि मस्तपैकी कच्ची दाबेली येता येता घेऊन आलो. माझा काय उपासच होता, त्यामुळे माझ्यासाठी नाही आणली, ह्या चौघांसाठी आणली. तर त्या चौघांनी केली एन्जॉय. माझा उपास होता, मला मस्त आईनं आमरस केलेला होता, आमरस चपाती, ते आम्ही खाणार आहोत, आता जेवणार आहोत. तर हे बघा, हे आहे आपलं मिनी गंठन मस्तपैकी तयार झालेलं आहे. तर तुमच्या इकडे काय रेट आहेत असं म्हणजे असं जॉईन वगैरे करायचं असेल, डाग द्यायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि चला आता ही पहिली पर्स काढून घेते, इतकं गरम होतं आहे संध्याकाळची वेळ असली तरी. आणि गेले काही दिवस इथं आले पण रोज संध्याकाळचा नेमका पाऊस येतोय, तीन चार वाजले की रोज पाऊस येत होता, त्यामुळे कुठे बाहेर जाणंच होत नव्हतं. तर हे बघा, हे आहे झालेलं आहे काय, आणि एवढंच कळून येत नाही आहे मला, तर काहीच म्हणजे वाटत नाही आहे आता. आधी धागा वगैरे लावलेला तो दिसत होता. तर झालेलं आहे फायनली माझं काम आणि खूप छान वाटत आहे. असं आपलं काम झालं की आपल्याला पण कसं हॅप्पी वाटतं आणि अजिबात असं काही टेन्शन वगैरे वाटत नाही. तर बघा, ही आहे प्लाझो. तर ही प्लाझो कितीला घेतली, डेली वेअरसाठी घेतलेली आहे, घरामध्ये घालण्यासाठी फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये घेतलेली आहे. तर बघा ही अशी आहे, इलेस्टिक आहे वर आणि नाडीसुद्धा आहे त्याला, आणि मस्त लाँग आहे. मी लाँग बघूनच घेतली कारण थोडी घोळदारच पाहिजे, काय त्याला म्हणायचं, लेंथ त्याची पाहिजेच, अगदी घोट्याच्या वर ते मला नाही आवडत. तर हे बघा ही घेतलेली आहे. मी असेच घेते, म्हणजे रेग्युलर यूजसाठी कपडे असतात तर खूप छान मिळतात कमी ह्याच्यामध्ये साताऱ्यामध्ये, त्यामुळे मी घेते अशा प्रकारे. तर हे बघा आर्याचं इथं चाललेलं आहे, उंची वाढवण्यासाठी तिला हा उपाय मी एका व्हिडिओमध्ये बघून सांगितला. आता फोर्थला जाणार ना आर्या, म्हणलं थोडीशी उंची वाढली पाहिजे आपली, आता महिनाभर सुट्टी आहे आपल्याला. तर असं टाचेवरती चालायचं, हातवरती बांधून. तर ती तो उपाय करत आहे आणि मी हळूच तिचं शूट घेतलं ती करत असताना, तिला माहिती नव्हतं. तर तुमचा पण जर उंचीचा काय प्रॉब्लेम असेल लहान मुलांचा तर नक्की तुम्ही पण हा उपाय ट्राय करा. बघूया त्याचा उपयोग कितपत होतोय. डेली हे केलं पाहिजे खरं, एक दिवस केलं, दोन दिवस केलं, पुन्हा सोडून दिलं असं नाही झालं पाहिजे. सायकल घेतलेली होती पण ती छोटी पडते तिला आता, आणि ती खूप अशी बिघडल्यासारखीच झालेली आहे, त्याची चेनसारखी पडते, त्यामुळं त्याचा काही उपयोगच नाही आहे. मग म्हणलं आपल्या दोर उड्या किंवा उड्या साध्या मारणे किंवा हे असे काहीतरी प्रयोग व्यायाम करूनच आता उंची वाढवली पाहिजे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.